नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरीचे डॉक्टर शेख आणि त्यांच्या दोन्ही मुलींना आयकॉन ऑफ नेशन 2024 पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. जम्मू काश्मीरच्या महाराणी डॉक्टर सुहासिनी मदन यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुणे येथे नुकताच World Seven Wonders Publication Icon Readymade Record Welfare Foundation यांच्या वतीने नॅशनल एक्सलन्स कॉन्फरन्स 2024चा पुरस्कार सोहळा आचार्य आत्रे रंगमंच, चिंचवड येथे संपन्न झाला आणि यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरीचे डॉक्टर शेख यांना अविरत 36 वर्ष 2 लाखांपेक्षा जास्त रुग्णांवर उपचार, त्याचबरोबर दर रविवारी मोफत तपासणी शिबिर आयोजित केल्याबद्दल आयकॉन ऑफ नेशन 2024 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जम्मू काश्मीरच्या महाराणी डॉक्टर सुहासिनी मदन यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर डॉक्टर शेख यांची मोठी कन्या डॉक्टर शेख फरजाना शौकत यांना मागील 15 वर्षात 3000च्या वर नॉर्मल डिलिव्हरी केल्याबद्दल आणि 5 किलो वजनाच्या बाळाची त्यांच्याकडे नॉर्मल डिलिव्हरी झाल्याबद्दल त्यांना आयकॉन ऑफ नेशन 2024 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर डॉक्टर शेख यांची मुलगी CA Rizwana, जी की पहिली मराठवाड्याची मुस्लिम CA आहे, यांना सुद्धा आयकॉन ऑफ नेशन 2024 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डॉक्टर शेख आणि त्यांच्या दोन्ही मुलींना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव देखील करण्यात येत आहे.